पावसाची उसंत, सांगलीत शेकडो घरे अजूनही पाण्याखाली, महापालिकेकडून स्वच्छता मोहीम. SANGLI शहरात रविवारी पावसाने उसंत घेतली असली तरी अजून अनेक भागात पाणी साचून आहे. कुपवाड फाटा, शामरावनगर परिसरातील अनेक घरे पाण्याखाली आहेत. काही बंगल्यांना गटारीच्या सांडपाण्यानं वेढा दिलेला आहे. रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. महापालिकेने पाण्याचा निचरा करण्यासाठी JCB, jet machine यंत्रणा कार्यरत होती. शनिवारी शहरासह जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. शहरातील नाले गटारी तुंबल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत होतं. शामरावनगर, जुना बुधगाव रस्ता, कुपवाड फाटा, भीमनगर, शिंदेमळा, विजयनगर परिसरातील अनेक घरे पाण्याखाली गेली. स्टेशन चौक, छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, झुलेलाल चौक, मीरा हाऊसिंग सोसायटी या परिसरात पाणी साचून होते. शामरावनगरमधील बहुतांश सर्व कॉलनीत पाणी शिरले होते. पावसाने सांगलीकरांची दैना उडवली. शनिवारी सायंकाळपासूनच पावसाने उसंत घेतली. रविवारी दिवसभर उघडीप होती. जुन्या बुधगावसह अनेक भागातील पाणी ओसरलं. भीमनगरमध्ये पहाटेच्या वेळी पाण्याचा निचरा झाला. कुपवाड फाटा येथील स्नेहदर्पण कॉलनीत मात्र पाणी थांबून होतं. येथील घरे बंगले अजूनही पाण्याखाली आहेत. शामरावनगरमध्ये काही घरांमध्ये पाणी साचलेलं आहे. रस्ते पाण्याखाली होते. काही बंगल्यांसमोर गटारीतील पाणी साचल्याने दुर्गंधी पसरली. महापालिकेने पाण्याचा निचरा करण्यासाठी यंत्रणा रस्त्यावर उतरवली होती. JCBच्या सहाय्यानं चरी मारण्यात आल्या. जेट मशीनद्वारे गटारींची स्वच्छता करण्यात आली. पाणी ओसरलेल्या भागात औषध फवारणी आणि स्वच्छतेचे काम हाती घेण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.